पण आताची जी पावसाची परिस्थिती आहे ती मी ज्या वेळेला अंदाज सांगतो त्यावेळेला नेहमीच हे प्रकर्षाने सांगतो की कमी कालावधीत अधिक पाऊस हे आता या मान्सूनचं वैशिष्ट्य व्हायला लागलं आहे आणि त्यामुळं मग महापुराचे धोके वाढतात. म्हणजे एखादी सिस्टीम, ढगांची सिस्टीम ही एखाद्या कमी हवेच्या दाबाच्या क्षेत्रामुळं तिथं ढगावर ढग जमून 1 किलोमीटर 2 किलोमीटर उंचीचे जर ढग जमले आणि 1-2 किलोमीटर पसारायचे तिथं महापुरासारखं परिस्थिती प्रलय तयार होतो आणि मग ते पाणी संपूर्ण नद्यांमध्ये जेव्हा येतं तेव्हा नद्यांच्या पात्रांमध्ये पाणी मावत नाही आणि त्यातून मग महापूर ही अवस्था निर्माण होते. ही विशेष करून कृष्णा या नदीवरती सांगली, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला प्रकर्षाने यावर्षी जाणवेल असं मला वाटतं. पंचगंगा पद्धतीत आहे. त्याचप्रमाणे इतर ज्या नद्या आहेत म्हणजे गोदावरी आणि गोदावरीच्या जवळपासची जी काही शेती असेल, शेतकऱ्यांची काही जनावरं असतील त्यांना देखील याचा धोका मला संभवतो. यावर्षी गोदावरीच्या खोऱ्यातही पाऊस जोरात होणार आहे, कारण नाशिकला पाऊस खूप आहे, चांगला पाऊस आहे आणि इकडं पुण्याला पण पाऊस खूप आहे. त्यामुळं हा धोका सर्व नदीपात्रांच्या कडेला यावर्षी महापुरामुळं शेतकरी वर्गाला आणि ग्रामीण भागातल्या विशेषतः नागरिकांना याच्यापासून त्यांनी दखल घ्यावी, लक्ष द्यावं. काही रोडवर पाणी येणं, रोडवरनं गाड्यांचे अपघात होणं हे या वर्षी प्रकर्षाने जाणवेल, म्हणून त्या बाबतीत नागरिकांनी दक्ष राहावं, शेतकरी मंडळांनी आपल्या जनावरांचे सांभाळ करण्याच्या दृष्टीने दक्ष राहावं आणि ज्या नदीकाठच्या वस्त्या आहेत त्यांनी सतर्क राहावं असं मला वाटतं. आता विदर्भामध्ये ज्या नद्या आहेत त्याच्यामध्ये पावसाचं प्रमाण हे साधारणपणे पश्चिम विदर्भ यामध्ये आहेत अकोला, त्यानंतर अमरावती, त्यानंतर बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण अधिक आहे आणि मग त्यावेळेला तिकडच्या नद्यांना देखील महापूर येण्याची शक्यता राहणार आहे. हा झाला एक भाग मी सांगितलेला. कोकणात देखील पावसाचं प्रमाण 106% आहे. मग कोकणात देखील ज्या नद्या आहेत तिथं देखील काही पाणी साचणं, काही महापूर सारखी परिस्थिती ज्या नद्या आहेत कोकणातल्या तिथं देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होणं शक्य आहे, तेव्हा तिथेही जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. मराठवाड्यामध्ये ही जे जे काही नद्यांचं पात्र आहेत ती देखील दुथडी भरून वाहण्याची शक्यता आहे, कारण मराठवाड्यात पावसाचं प्रमाण जास्त आहे यावर्षी आणि त्यामुळे तिथं देखील काळजी घेण्याची गरज राहणार आहे. सर्वाधिक धोका कोल्हापूर, सांगली, सातारा या आणि पुणे या 4-5 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात धोका संभवतो. तिथे चांगलीच दक्षता घेणं गरजेचं आहे, कारण सरासरीने तिथे 106%च्या वरती पाऊस आहे.
आणि विदर्भामध्ये मध्य विदर्भात सरासरी एवढा आहे, पूर्व विदर्भात देखील सरासरी एवढा आहे आणि पश्चिम विदर्भात सरासरीच्या पेक्षा अधिक आहे. तर पश्चिम विदर्भामध्ये काळजी घेणं गरजेचं राहणार आहे. मराठवाड्यात देखील सरासरी पाऊस अधिक आहे, तिथं देखील काळजी घेणं गरजेचं राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिकला अधिक आहे, तिथं काळजी घेणं गरजेचं राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं तर सांगितलंच, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या चार जिल्ह्यांमध्ये काळजी घेणं महापुरांच्या किंवा प्रलयापासून काळजी घेणं गरजेचं राहणार आहे. धुळे जळगावला सरासरी एवढा पाऊस आहे आणि नंदुरबारला देखील सरासरीच्या जवळपास पाऊस आहे, त्यामुळे तिथं फार मोठा धोका जाणवणार नाही, पण तिथेही महापुरांची शक्यता नद्यांना राहणार आहे.
ते कधीच येत नाही तिथं येईल.
अनपेक्षितरित्या महापूर जे पावसाचं प्रमाण आहे त्यानुसार पश्चिम विदर्भ, त्याचप्रमाणे मराठवाड्यातला काही भाग, त्याचप्रमाणे
जिल्हे मराठवाड्यात.
मराठवाड्यातले औरंगाबाद, त्याचप्रमाणे जालना, त्याचप्रमाणे परभणी आणि ह्या एरियामध्ये जास्त शक्यता राहणार आहे पावसाची प्रमाण. आणि पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये दक्षता घेणं गरजेचं राहणार आहे. कराड देखील. मुंबईला पाऊस अधिक राहणारच आहे आणि पुण्याला देखील पाऊस अधिक राहणार आहे. इथं फारच काळजी घ्यावी लागणार आहे. पुणे आणि मुंबईच्या जिथं महानगर आहेत तिथं वस्ती मोठ्या प्रमाणात आहे, तिथं जेव्हा पाऊस एकसारखा पाऊस सुरू होईल, एकसारखं पाणी ज्या वेळेला जमिनीवरती उतरेल त्यावेळेला रस्त्यावर देखील पाणी आपल्याला लक्षात येईल आणि नद्याला देखील ते पाणी पुन्हा वाहताना महापुराची अवस्था दिसेल काही काळ. हे काही नेहमी घडणारी गोष्ट नाही, पण असे आगंतुक जेव्हा हवेचे दाब कमी होतील त्यावेळेला निश्चित घडेल. मे मधलेच आपण जर बघितलं म्हणजे आत्ता झालेला पाऊस 13 मे ते 28 मे 150 ते 200 मिलीमीटर पाऊस बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी जास्त झालेला आहे आणि त्यातले विषय भाग आहेत कोकणातले जिल्हे आहेत. कोकणात देखील महापूर येण्याची परिस्थिती आत्ता मार्च, एप्रिल, मे मध्ये झालेली होती. बाकी ठिकाणी देखील ती स्थिती झालेली आहे. बऱ्याच जमिनी वाहून गेल्या, जमिनीचा पृष्ठभाग वाहून गेले. जिथं जिथं 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस तो अतिवृष्टी आहे असं समजा, आणि हा अशा ठिकाणी 65 मिलीमीटरपेक्षा अधिक 100 मिलीमीटर मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी 100 मिलीमीटर होणं आता काही संभवनीय राहू शकतं. काही वेळेस जेव्हा हवेचे दाब कमी होतील, ढगांची सिस्टीम मोठ्या प्रमाणात असेल तेव्हा असे पाऊस होणं शक्य आहे.